Mobile घेऊ नको, Mobile घेऊ नको.
मग तोडून टाकू Mobile?
कशाला? आणि
आत्ताच सांगतोय हा. तुला पण. तू काय बघतेस?
B B बाबू काढे बी चांदा बेटा नाही बी चांदा फिरता नाही बी पाव काढे शिरा पण फुई चांदा.
काय बोले? हे बेटा, काय करतो तू?
बी ए बाते बाय बाय तू ए आते के
हा, Mobile बघतो? हा, तू Mobile किती टाइम झाला बसलायस Mobile घेऊन?
बी तू ए आते माया
आजच्या मारला पप्पा तुला कसा मारतो जास्त वेळ Mobile हातात घेतलास तर तू?
ए आते
मी तुला फटके देऊ का आता? मला सांग. मी तुला बच्ची बच्ची बोललोय मी तुला. मी तुला फटके देऊ? हा, तू कसा Mobile घेतला हातात बेटा?
बोना आते बोना
किती टाइम झाला तू Mobile हातात घेतलायस? तू मला सांग किती टाइम झाला Mobile हात.
बोना
काय बोलणार म्हणजे?
तू बोना तू बोल
काय बोलू मी? तू बोल, चल तू बोल. थांब, हे बंद कर जरा.
तू बोल
हा, तू बोल, बोल काय बोलतोस तू? काय बोलायचं तुला? तू Mobile किती टाइम झाला हातात घेतलायस बेटा? हा, मी तुला फटके देऊ मग?
थोडी
तू पप्पाला मारतो? पप्पाला मारतो तू?
Apa bi
हा, उमा देतो तू?
Uma
कशा दाखव. आणि सॉरी बोलणार कोण? पप्पाला मारलायस तू. सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी तोंडाने बोल, सॉरी बोल, सॉरी पप्पा.
तुला
हा, मग मारशील परत पप्पाला तू?
नाही
आणि Mobile तुला किती टाइम झाला बेटा घेतलेस तू हातात?
दोन
काय दोन?
तू ये आते
बच्ची, तू गोड गोड बोलू नका माझ्या बरोबर.
ये रे ये अब ये दे नाही
तर मित्रांनो, Bachha असा Mobile बघतो. हे बघा, हे बघा. आणि याच्यामध्ये फुगे बिगे बंदूक बिंदूक काय अशी दिसली की Bachha लगेच येतो घेऊन, पप्पा मला हे घेऊन द्या म्हणून. Bachha असं नाही करायचं बेटा.
ये रे
आई काय तू पण काय बोलत नाही, एवढा टाइम Mobile हातात घेऊन बसतो.
अरे तो आत्ताच बसलाय. तू तर पोरींच्या पोरींना नावं ठेवायचंच पोरांना.
कसले नाव?
पोरांना Mobile देऊ नका, Mobile देऊ नका. आणि स्वतःचा पोरगा काय करतोय?
अरे आई, मी बाहेर असतो, पण तू सांग, बघ ना जरा Mobile हातात आहे केव्हापासून.
हा, मग मी घेते ते. वेदांत, हे वेदांत, Mobile ठेवून दे.
हे बच्ची,
नाही
मग ऐकलं तुझ्या पोराने?
सवय लावले मित्रांनो, खूप वाईट सवय आहे. पूर्ण Mobile हातामध्ये असतो, पूर्ण पंधरा पंधरा वीस वीस मिनटं Mobile ह्यांच्याकडेच असतो. आणि
ए पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं नाही, पाच मिनिटं घेतला का लगेच मी घेते.
आहे दहा मिनिटापासून मी बसलो इकडे आणि मी बघतोय आणि मला माहीत होतं, मला माहीत होतं तू असं असंच बोलणार म्हणून मी नोटीस करतोय तिथून दहा मिनिटापासून.
ए काय हे बघ तिकडे
मी बोललो आता आई Mobile आत्ता घेईल हातातून, नंतर घेईल हातातून. हा
आता ती काम करते, मग परत तुझ्या पाठी जाईल रडत.
हा मग तू काय करतेस?
तू काय करते म्हणजे भांडी घासते.
हा मग भांडी घासतेस तू? तू भांडी घासतेस?
मग
ही भांडी घासलेस तू?
अरे पाण्याची वाट बघते ना, पाणी येईल ना आता.
पाणी नऊ वाजता येतोय बघ, पाणी येऊन जमाना झालाय.
हम्म आता पाणी आलाय.
मग ती कपडे धुते आणि तू इथे बसून फक्त त्याच्या हातात Mobile दिलायस आणि बोलतेस की मी ह्याला बघते. वा ग वा, काय तुझी लीला अपरंपार.
ए शाने अपरंपार, रोज भांडी घासते, ती कपडे धुवायला जाते. आता त्याला खाली घेऊन गेली म्हणून ती जागा पुसली तिने.
मग आता तू खोटी काय बोलते की ती कपडे धुते, आता मी भांडी घासले. भांडी किती पडलेत बघ जरा.
अरे जरा मशाली लावत बसू तर काय आला?
बरोबर आहे, पण हे काय ह्याच्या हातात आता बरं झालं मी बघितलं आता आल्यावर बाहेरून.
दे रे Mobile, बंद करून टाक, चल जाऊन दे, नाही बघायचा Mobile.
अरे
तो बघ पप्पा बघ काय बोलते, चल खाली जाऊया, चल चल खाली.
बच्चा Mobile नाही घ्यायचा बेटा, चल खाली चल चल. बघा किती मोबाईलचं येड बघा पोरांना. बेटा
मग
ए बच्चे मारायचं नाही.
मला मारी.
प्रतिभा इथे मी नसताना ह्याच्या हातामध्ये तू पण Mobile देते आणि कामं करत बसते असं ऐकलंय मी.
काय झालं? कोण बोललं?
इथे
काय झालं?
म्हणजे तू पण अशी कामं करत असताना त्याच्या हातात Mobile देऊन त्याला गप करायचं काय? काय
काय रे? हा,
बोल लवकर.
म्हणजे काम करत असं कोण असल्यावर देते.
कोण असल्यावर म्हणजे
आई पप्पा.
आता जर परत Mobile हातात दिला ना तू, आत्ताच सांगतोय तुला पण. तू काय बघतेस? Mobile त्याच्या हातामध्ये द्यायचा नाही आता नेक्स्ट टाइमापासून. हा आता मी नोटीस केलं ही गोष्ट. मी ॲक्च्युली रात्री दहा साडे दहाला येतो घरी आणि आज जरा लवकर आलो, त्याच्यामुळे मी बोललो ह्याच्या हातामध्ये Mobile असतो, याला कोण काय बोलतो का नाही ते बघतो मी.
ए आम्ही लय बोलतो, पप्पा पण ओरडतोले, पप्पा ओरडतोले, समजलंच काय?
दहा मग हे काय आता?
आता घेतलं त्यांनी, कसं सांगपणी करू नकोस.
अरे असं थोडी आहे काय तू पण यार, असं त्याच्या हातामध्ये Mobile देत नका जाऊ ना तुम्ही लोक. आता बघितलं हे बघ, हे बघ, हे बघ,
वेदांत Mobile नाही घ्यायचा, खाली खाली चल, खाली येतो,
जा खाली जा बेटा. सायकल चालवतो तू?
चल चल लवकर.
तू सायकल चालवतो खाली?
हा.
हा मग जा खाली, चल चला खाली चला.
चल खाली.
बघा लहान मुलांबरोबर खेळलं काहीतरी गोष्टी म्हणजे काहीतरी बोलतात ना बिझी राहिलं तर ठीक आहे, पण जर आपली कामं करण्यासाठी लहान पोरांना Mobile हातामध्ये दिला तर ते मोबाईलमध्येच आता डोळे नाजूक असतात. आता तुम्ही बोला असाल तुझा पण मुलगा Mobile हातात घेतो, ठीक आहे, आत्ता मला कळलं की भाई हा Mobile हातामध्ये घेऊन बसतोय, हे लोक कामं करतायत. प्रतिभा तुला पण समजत नाही बेटा. हा
काय पप्पा असल्यावरच तो Mobile घेतो, आई किंवा पप्पा.
आता मी दहा मिनिटं एकटा
एकटी मी घरात घरात एकटी असल्यावर काय त्याला Mobile देऊन बसवते काय?
मग
त्याच्यासोबत असते, विचारा त्याला.
हे बघ, मला एवढंच सांगायचं आहे, घरी एकटी असली कामं नको करू घरची तू, पण असं नको करू की तू काम करताना त्याच्या हातामध्ये Mobile आहे. मी आत्ताच सांगतोय बेटा,
नाही, मग त्याला टी व्ही लावून देते.
टी व्ही लावून दे, टी व्हीवरती काहीतरी ठीक आहे, पण तू जेव्हा एकटी घरामध्ये कामं करत असशील, काय बोललो मी,
काम करत असशील.
शब्द वापरतोय मी, जर तू घरात कामं करत असशील तर त्याच्या हातामध्ये Mobile देऊन त्याला गप्प करून तू घरची कामं करू नको.
हम्म.
मी आत्ताच सांगतोय तुला.
चालेल.
हां बच्चा, तू Mobile का सारखा हातात घेतो?
हा ना वेदा?
आता घेशील हातात Mobile?
ए सेक्रेटरी, मला पाणी घाण येतोय.
पाणी घाण येते.
मग हे बघ,
ठीक आहे थांब एक मिनटं, मी फोन करून जरा सांगतो, पाणी थोडंसं गढूळ येते. तर मित्रांनो पाणी थोडंसं गढूळ आलं होतं, कारण वरची टाकी जी आहे ती साफसफाई चालू होती, त्याच्यामुळे आठ वाजता सुद्धा पाणी आलं होतं. तर आम्हाला वाटलं नळ चालू ठेवलं तर तो पाणी गढूळ पाणी निघून जाईल. पुन्हा अर्धा तास पाणी चालू होता, आता नऊ वाजता पुन्हा पाणी आलं, तो पण पाणी गढूळ आहे. पंधरा मिनटं झाले पाणी येतोय, सगळं गढूळ पाणी आहे. तर पाण्याचा विषय आता बघू काय आहे काय नाही, सांगितलेलं आहे. आणि हे बोलायचं होतं बच्चा इथे हे पहा, जर बच्चा बरोबर असं खेळत राहिलं सायकलीवरती है ना बेटा, तर मग बच्चा Mobile हातात घेणार नाही ना. तू Mobile हातात घेणार बेटा? तू सायकल चालवणार? कशी दाखव. अरे वा वा. इथे मित्रांनो बच्चाच्या सायकलीचा हँडल जो आहे, पॅन्डल जो आहे, पॅन्डल तो खराब झालेला आहे. म्हणजे बघा असा इथे बेटा जरा दोन मिनिटं थांब थांब, हे पहा, हे बघा, हे पॅन्डल जे आहे, हे बघा पॅन्डल फिरतोय, पॅन्डल फिरतोय पण चाक हे नाही होत आहे. बघा पॅन्डल खराब झालेला म्हणून बच्चा बघा कशी सायकल चालवतो. दाखव बेटा सायकल चालवून दाखव. Very good. तर असा हा विषय आहे. आणि आज मी अचानक माझं लक्ष गेलं बच्च्याजवळ की बाबा बच्चाच्या हातामध्ये पूर्ण दहा पंधरा मिनटं Mobile असंच असतो, काय बात काय, लक्ष आहे का नाही ते.
Mobile नाही जास्त देत.
आतापासून जर Mobile जास्त त्याच्या डोळ्यासमोर आला, ती मोबाईलची लाईट पण जास्त हे असते,
अरे पप्पा तर सारखा ओरडत असतो, Mobile घेऊ नको, Mobile घेऊ नको.
मग तोडून टाकू Mobile.
कशाला? आणि माझे फोन बिन येतील तर
मग तुझाच Mobile घेतलेला ना
मग तो माझाच Mobile घेतो, मग त्याला आम्ही ओरडतो.
मग.
आता पाच मिनिटासाठी घेतलं, तू काय बोलतो दहा पंधरा मिनिटासाठी घेतलं.
अरे मी स्वतः बसलो होतो बाजूला आणि मी बघत होतो, मला माहिती आहे की मी बोलल्यावर तू बोलणार पाच मिनिटासाठी घेतलाय, म्हणून मी बघत होतो किती मिनिटं, दहा मिनिटं कंटिन्यू त्याच्या हातात Mobile आहे.
अरे आम्हाला पण समजतो, लहान पोराच्या आता Mobile ह्याच्या टी व्हीवरती बघत नाही, लहान मुलाच्या आता Mobile द्यायचा नाही. आम्हाला पण समजतो, आम्ही पण बघतो, मग आम्ही त्याला दम देतो.
मग आता मी होतो म्हणून Mobile घेतला त्याच्या हातातून, नाही तर अजून अर्धा एक तास त्याच्या हातात Mobile असता.
काय रे Mobile जास्त घेतो तू?
मग
Mobile किती टाइम घेतो बेटा तू? हा, परत जर Mobile हातात घेताना दिसलाच ना तू बेटा तर लक्षात ठेव मग. हा हा Mobile घेशील आता परत? हा, तू तिथे दिवाल रंगव पाहिल तर, पण Mobile हातात घ्यायचा नाही जास्त. हा, काय म्हंटल? हा काय? हा हा काय म्हंटल मी? हा, तुला पण, तू काय बघते तिथे चोरून चोरून?
काय बघू काय बघू वेदांत, तू बघ
हा मग मी नसल्यावर मग तू तर त्याच्या Mobile देत असशील आणि कामं करत असशील स्वतःच.
वेदांत, तुला Mobile देते मी.
ती कामं राहिली तर राहून द्या, झोपल्यावर कामं करा.
ए Mobile देते मी तुला, देते.
घे. हा बोलतोय तो.
काय हा बोलतोय विचारा.
मी काय बोलतोय ऐक, जरी मी नसलो घरी, आई नसली, कामं राहू दे.
टीव्ही लावून देते मी.
असं नाही तू कामं करत बसले आणि Mobile त्याच्या हातात आहे.
हा
तुला माझ्या डोळ्यावर जाम मोठा परिणाम होईल नंतर.
त्याने Mobile नाही देत
मग
ते माहिती आहे. Mobile नाही देत, टीव्ही लावून देते त्याला.
तो मोर्या बघतो टी व्ही लावून दिला तर.
टीव्हीवर फक्त ते आमच्या गणपती विसर्जन, गणपती आगमन हेच बघतो तो. मोरया लावून दे, मोरया लावून दे, आम्ही देतो टीव्ही. पण आज मी प्रत्यक्ष बघितलं की ह्याच्या हातामध्ये दहा पंधरा मिनिटं झाले Mobile होता. तुला काय मोठा झाला का रे? हा, फटके देऊ तुला? तुला फटके देऊ मी? Mobile घेशील तू परत हातात? हा, सॉरी बोल. Very good. आता तुला काय पाहिजे खायला सांग.
Chanda.
थंड आणि
Tira panapui chanda.
काय बोले आणि अजून काय?
पाणीपुरी थंडा.
अजून काय बोलला?
Tiga dari chanda.
Chicken rice,
Chicken rice,
Chanda tiga dari chanda.
थंडा चिकन राईस पाणीपुरी.
Hmm.
वा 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 बेटा, वा वा वा. आतापासून तुला चिकन राईस, थंडा, पाणीपुरी. हा काय
भेलपुरी, आईस्क्रीम.
फटके देऊ का फटके तुला? ये इथे.
मी मी पाणीपुरी खाते नाही.
तू आता थंडा पिणार? थंडा पिल्यावर काय होतो?
मी मी बाबू काटे मी चांदा भेटत नाही, मी चांदा फिरत नाही, मी खाऊ खाते.
हा, थंडा पिल्यावर सर्दी होते ना बेटा? कशी होते दाखव, कशी होते सर्दी, कशी? हा, तर मित्रांनो बच्चाला माहिती आहे थंडा पिल्यावर सर्दी होते बेटा. थंडा पिल्यावर सर्दी कशी होते दाखव लवकर. सर्दी नाकातून सर्दी कशी होते थंडा पिल्यावर? हा, आणि थंडी कशी वाजते बाहेर गाडीवर?
अरे.
अरे बापले. तर व्हिडिओ बनवायचा मुद्दा हाच होता की आज मी अचानक जेव्हा बघितलं तेव्हा मला असं वाटलं की तुम्हाला पण सांगावं की आपण काम करतो आणि आपण काम करत करण्यामध्ये बिझी असतो आणि घरामध्ये Mobile लहान मुलांच्या हातात जास्त टाईम असतो, त्याच्याने डोळे डोळ्यांवरती थोडासा इफेक्ट पडण्याची शक्यता असते. काय तू काय बघते अशी माझ्याकडे? हा काय ग, तू काय बघते?
आता काय डोळे बंद करून घेऊ?
नेक्स्ट टाइम जर त्याच्या हातात Mobile दिसला माझ्यासमोर, ज्याचा Mobile असेल त्याच्या हातात तो तोडणार मी. हा बेटा, हा तुला पण सांगतोय, हा तुझा Mobile होता, आज तुझा Mobile वाचलाय. नेक्स्ट टाइम मला त्याच्या हातामध्ये Mobile दिसला कोणाचा, मी तोडून टाकणार डायरेक्ट Mobile.
नाही, बरोबर आहे, मोबाईलची सवय पाहिजेलच नाही ना.
हा
Mobile आजपासून घ्यायचा नाही. काय बोलली? सॉरी बोल पप्पाला, आता मी घेणार नाही.
नाही घेणार ना? Very good. चला फ्लाइंग किस दे. हा ग माझी बच्ची ग. चला बाय करा.
Bye bye.
बोल, काळजी घ्या तुम्ही तुमच्या परिवाराची,
कधी पदे दुबंदुआ
आम्ही पण काळजी घेतो.
दे दे बना.
हा तर मित्रांनो घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bye bye.